जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी, नोंदीत बांधकाम कामगारांसाठी पेन्शन मिळणार आहे. तर यासाठी पात्र कोण असणार आहे, पेन्शन किती मिळणार आहे तर ते सांगतो. त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. साठ वर्ष पूर्ण केलेल्या व मंडळाकडे सलग किमान दहा वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र असणार आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील, म्हणजेच दोघांनाही स्वतंत्र पेन्शन मिळेल. पती व पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही, म्हणजेच एकाचा मृत्यू झाल्यास तर पेन्शनही दुसऱ्याला मिळणार नाही. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेचा मार्गदर्शक तत्त्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा, म्हणजेच जर काही इतर पेन्शनचा लाभ घेत असाल तर यासाठी पात्र नसतील. तर आता पेन्शन कशा प्रकारे दिले जाणार आहे ते सांगतो. मंडळाकडे दहा वर्ष नोंदणी असल्यास वार्षिक सहा हजार रुपये दिले जातील, पंधरा वर्ष नोंदणी असल्यास नऊ हजार रुपये दिले जातील आणि वीस वर्ष नोंदणी असल्यास वार्षिक बारा हजार रुपये दिले जातील. कार्यपद्धतीमध्ये आता तुम्हाला नमुना अर्ज हे द्यायचा आहे. सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांचं आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे डब्ल्यू एफ सी सहाय्यक कामगार सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करा. कागदपत्रांमध्ये पुराव्यासाठी आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर बँक खात्याचे पासबुक हे कागदपत्रे तुम्हाला द्यायचे आहेत. तर आता यासाठी तुम्हाला अर्जाचा नमुनाही देखील द्यायचा आहे, तर तोच तुम्हाला या पी डी एफच्या शेवटीला मिळेल. पी डी एफची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. जर तुम्हाला काही अडचण असेल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.